नमस्कार देशवासियांनो, आज आपण आहोत जव्हार प्रकल्पांतर्गत कार्यालयाअंतर्गत विक्रमगड तालुक्यातील मलवाडा या गावी. आणि आपणा सर्वांना ठाऊक असेल, केंद्र शासनाचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे अर्थात पी एम जनमन, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान, आदिवासी कल्याणासाठी दूरदर्शी उपक्रम, एकंदरीत चोवीस हजार कोटीची तरतूद असलेला हा उपक्रम आहे. देशातील अठरा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश अशा या विभागांमध्ये हा सध्या कार्यान्वित आहे. ह्या ज्या योजना आहेत किंवा हा जो प्रकल्प आहे महाअभियान, या प्रकल्पांतर्गत जनजाती ज्या देशातल्या पंच्याहत्तर जनजाती आहेत Adim Katkari समाजासारख्या, ज्या की मुख्य प्रवाहापासून वंचित आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव आपण दोन हजार तेवीसला पूर्ण केला, परंतु स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर सुद्धा Adim Katkari समाजासारख्या ज्या काही पंच्याहत्तर जनजाती मुख्य प्रवाहापासून विकासापासून वंचित आहेत त्यांना प्रवाहात आणण्यासाठी ही योजना केंद्र शासनानं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जनजाती मंत्रालयामार्फत ही सध्या कार्यान्वित आहे. पक्की घरे, प्रत्येक घरात नळाने पाणी, गावागावापर्यंत रस्ते, प्रत्येक घरात वीज, शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना वसतिगृह, कौशल्य विकास, दुर्गम गावोगावी फिरते वैद्यकीय पथक, सर्वांचे पोषण, प्रगत उपजीविका आणि दुर्गम गावापर्यंत मोबाईल नेटवर्क, अशा एकंदरीत अकरा योजनांना घेऊन ही पी एम जनमन महाअभियान काम करत आहे. आज आपण पाहत असाल तर या शिबिराअंतर्गत या ठिकाणी तुम्हाला बँकेचे प्रतिनिधी दिसत आहेत. ज्या ज्या लोकांची, ज्या Adim जमातीतील मंडळींची खाती नसतील अशांना लागलीच खातं उपलब्ध करून देण्याचं काम टी डी सी बँकेच्या माध्यमातून केलं जात आहे. इथे तुम्हाला विक्रमगड तहसील कार्यालयाच्या माध्यमातून रेशन कार्ड ज्यांचं उपलब्ध नसेल ते रेशन कार्ड तुम्हाला त्या स्थळी उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. इकडे तुम्ही पाहत असाल की जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले यांचे प्रस्ताव स्वीकारले जात आहेत. इथे मंडळ अधिकारी आहेत, तलाठी आहेत, त्यांच्या माध्यमातून ते जे काही प्रस्ताव सादर होतील त्यांचा पंचनामा लागच्या लगेच जागच्या जागी केला जात आहे. इथे पाहत असाल तर कृषी विभाग विक्रमगड अंतर्गत शेत या Adim जमातीसाठी ज्या ज्या कृषीच्या योजना आहेत त्यांचं स्पष्टीकरण आणि ज्ञान दिलं जात आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून ज्यांची खाती बँकेत नसतील, जेणेकरून पी एम महाअभियानाअंतर्गत ज्या ज्या योजना आहेत त्या योजना अस्तित्वात आणण्यासाठी आपल्याला बँकेत खातं असणं गरजेचं आहे म्हणून खातं उपलब्ध करून दिलं जात आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून गाभा कार्ड आणि गोल्डन कार्ड, इकडे तुम्हाला स्वयंसेविका आशाताई सुद्धा आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने पी एम जनमन योजनेच्या अंतर्गत ज्या अकरा योजना लोकांपर्यंत आपल्याला Adim जमातीसाठी किंवा देशातील ज्या पंच्याहत्तर जनजाती त्यांच्यासाठी पोहोचवायचे, त्यासाठी ज्या ज्या कागदपत्रांची अडथळा निर्माण होतो किंवा अडचण निर्माण होते ते कागदपत्र जागच्या जागी त्या गावात जाऊन उपलब्ध करण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालय पालघर, मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर तथा प्रकल्प अधिकारी करिश्माजी नायर मॅडम यांच्या विशेष नेतृत्वाखाली, सहाय्यक प्रकल्प अधिकारी टिके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि येथील आमचे जे आदिवासी विकास विभागाचे चारी तालुक्यांचे निरीक्षक आहेत यांच्या विशेष उपस्थितीमध्ये हे महामेळावे मागच्या ऑगस्ट महिन्यापासून सुरू आहेत. आधार कार्डच्या बाबतीमध्ये देशाने खूप मोठी क्रांती केली आहे, आपण सर्वांनी पाहिलंच आहे. आणि म्हणून Adim जमातीतील मंडळींचे आधार कार्ड जर उपलब्ध नसतील तर त्यांना जागच्या जागी त्या गावामध्ये जाऊन आधार कार्ड उपलब्ध करून देण्याची व्यवस्था प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्या माध्यमातून आणि पंचायत समिती आणि तहसील यांच्या विशेष नेतृत्वाखाली ही योजना, आधार कार्डची योजना सुद्धा सुरू आहे.
माझं नाव आहे सविता सुदर्शन शेलार. मी दुपारीपाडा येथे राहते. आमच्या गावामध्ये ग- कोणे ग- ग्रामपंचायत येथे आज शिबिर भरला आहे जनमन योजनेचा. तर येथे राशन कार्ड, जॉब कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, आभास कार्ड हे विनामूल्य काढून मि मिळत आहे आणि मीनी याचा लाभ घेतला आहे.
माझं नाव प्रवीण भास्कर वाघ. मी म रहिवासी मलवाडा कातकरीवाडीमध्ये राहतो. मी Katkari समाजाचा आहे. शासनातर्फे पी एम जनमन योजना शिबिर इथं आयोजित केल्यामुळं आमच्या समाजाला याचा खूप लाभ झालेला आहे. याच्यामुळं आम्हाला घरकुल योजना, आधार कार्ड, रेशन कार्ड, वैयक्तिक योजना यांचा लाभ झाला आहे. याच्यामुळं आमच्या समाजाला जी पिळवणूक होते बाहेर जाण्याला तालुक्याला, ती ह्या योजनेमुळे मलवाड्यामध्ये आम्हाला त्याचा लाभ, योजना भेटल्या आहेत.
मी महेश वराडे, आदिवासी विकास निरीक्षक, विक्रमगड तालुका. आपल्या प्रकल्प कार्यालयामार्फत पी एम जनमन योजनेअंतर्गत आपली Adim Katkari समाजासाठी शिबिरं सुरू आहेत. शासनाच्या विविध योजनांपासून जे वंचित राहत होते त्या दृष्टीने त्यांना Adim Katkari समाजाला फायदा झाला आहे.
आपण आता आहोत कोणे येथे आणि येथील जे नियंत्रक आहेत आदिवासी विकास निरीक्षक श्याम चिंच मलातपूर, त्यांना आपण विचारूया की एकंदरीत कशा पद्धतीने शिबिरं ही वाडा तालुक्यात चालू आहे?
सर, ही दिनांक सत्तावीसपासून ही शिबिरं सुरू झाली आहेत आणि यामध्ये वाडा तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी शिबिरं आहेत. आज वाड्यामध्ये बारा ठिकाणी हे शिबिर चालू आहेत आणि या माध्यमातून पी एम जनमनच्या माध्यमातून लोकांना आधार कार्ड असेल, जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले आहेत, रेशन कार्ड आहेत, त्यानंतर आभा कार्ड आहेत, गोल्डन कार्ड आहेत, या सुविधा यांना विनामूल्य मिळत आहे. आणि या म्हणजे आजपर्यंत या लोकांपर्यंत कागदपत्र नव्हती, परंतु या कॅम्पच्या माध्यमातून यांना ही कागदपत्र उपलब्ध होत आहे आणि यामुळं ज्या भविष्यामध्ये काही योजना येणार आहेत किंवा आता ज्या आहेत याचा लाभ यांना या माध्यमातून होणार आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा फार छान प्रतिसाद आहे. कालही गौरापूर येथे जो कॅम्प झाला त्यामध्ये जवळपास साडेतीनशे लोक आले होते. आता इथेही सुद्धा पन्नास ते साठ लोक आहेत आणि अजून हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहतात. असं आमचा मागच्या कॅम्पचा अनुभव आहे आतापर्यंत झालेल्या की जवळपास अडीचशे ते तीनशे लोक एका कॅम्पमध्ये येऊन सुविधेचा लाभ घेत आहे.
खूप छान. शासन आपल्या दारी या उक्तीला अनुसरून ही पी एम जे महाअभियान आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या शिबिरांचा नक्कीच खूप छान फायदा होईल. या माध्यमातून आपण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार असेल, पंचायत समिती, चारही पंचायत समित्या असतील, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, तहसील कार्यालय असतील आणि त्यांचे संपूर्ण कर्मचारी यांना आपण धन्यवाद देऊयात. धन्यवाद सर.